नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला माहिती आहे की R R B N T P C form भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. ऑलमोस्ट आठ हजारपेक्षाही जास्त जागा ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांकरिता आलेल्या आहेत. येत्या काही दिवसांमध्ये बारावी पास विद्यार्थ्यांकरिता सुद्धा जागा येणार आहेत. फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे आणि यावर्षी महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणारे बहुतांश विद्यार्थी रेल्वेचा फॉर्म भरणार आहे. हे विद्यार्थी प्रश्न विचारून राहिलेले आहेत की कास्ट सर्टिफिकेट कोणते अपलोड करावे लागणार, स्टेट लेवलचे कास्ट सर्टिफिकेट चालणार की नाही, की सेंट्रल लेवलचे कास्ट सर्टिफिकेट काढावे लागणार, कास्ट सर्टिफिकेटची लास्ट डेट काय पाहिजे, आणि याच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिला प्रश्न जे विद्यार्थी विचारून राहिलेले आहेत की स्टेट लेवल प्रमाणपत्र चालणार आहे की नाही. महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या बहुतांश विद्यार्थ्यांकडे स्टेट लेवलचेच कास्ट सर्टिफिकेट आहे, कारण सेंट्रल लेवलच्या परीक्षा बहुतांश महाराष्ट्रातील विद्यार्थी देत नाहीत. तर हे विद्यार्थी विचारून राहिलेले आहेत की आमच्याकडे स्टेट लेवलचे प्रमाणपत्र आहे, सेंट्रल लेवलचे प्रमाणपत्र आमच्याकडे नाही, तर सेंट्रल लेवलचेच प्रमाणपत्र अपलोड करावे लागणार की स्टेट लेवलचे प्रमाणपत्र सुद्धा चालणार आहे. तर बघा, जर तुम्ही सेंट्रल लेवलचे प्रमाणपत्र काढू शकत असाल, ओके, लास्ट डेटच्या आधी लास्ट डेटच्या आधी जर तुम्ही सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट काढू शकत असाल तर तुम्ही ते काढून घ्या. सेंट्रल लेवलचे कास्ट सर्टिफिकेट लास्ट डेट जाण्याच्या आधी जर तुम्ही काढलेले असेल तर ते तुम्हाला तिथे चालणार आहे. याशिवाय जर तुम्ही ओबीसी असाल जर तुम्ही ओबीसी असाल तर तुम्हाला त्यासोबत एन सी एल सुद्धा काढावे लागणार. चालू वर्षातील म्हणजे दोन हजार चोवीस या वर्षीतील नॉन क्रिमिलेयर तुम्हाला काढावे लागणार आणि सेंट्रल लेवलच्या जे सेंट्रल लेवल कास्ट सर्टिफिकेट आहे त्यासोबत तुम्हाला एन सी एल सुद्धा तिथे लावावे लागणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस, ठीक आहे. परंतु ज्या विद्यार्थ्यांकडे सेंट्रल लेवल कास्ट सर्टिफिकेट नाही त्या विद्यार्थ्यांनी काय करायचे, तर बघा, ज्या विद्यार्थ्यांकडे सेंट्रल लेवल कास्ट सर्टिफिकेट नाही परंतु स्टेट कास्ट सर्टिफिकेट आहे तर तुम्ही स्टेट लेवल कास्ट सर्टिफिकेट सुद्धा तुम्ही तिथे अपलोड करू शकता. जर त्यांनी अपलोड करायला सांगितलं असेल तर तुम्ही अपलोड करू शकता आणि जर त्यांनी नंबर मागितला असेल तर स्टेट लेवलचे जे कास्ट सर्टिफिकेट असते त्यावर जो नंबर लिहिलेला असतो तो नंबरसुद्धा तुम्ही तिथे टाकू शकता. स्टेट लेवल कास्ट सर्टिफिकेट तिथे तुम्हाला चालणार आहे. ओके, आता काही विद्यार्थी प्रश्न विचारून राहिलेले आहेत की जर स्टेट लेवलचे कास्ट सर्टिफिकेट अपलोड केलं तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस प्रॉब्लेम होणार काय? तर बघा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्हाला स्टेट लेवलचे प्रमाणपत्र जे तुम्ही तिथे अपलोड केलेले आहे स्टेट कास्ट सर्टिफिकेट plus central caste certificate हे दोनही तुम्हाला तिथे प्रस्तुत करावे लागणार आहे. ओके, जे तुम्ही अपलोड केलेले आहे स्टेट कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर तुम्हाला सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट तुम्ही बनवून घेऊ शकता. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या आधी तुम्हाला सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट बनवणे आवश्यक आहे, अनिवार्य आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्हाला सेंट्रल लेवल कास्ट सर्टिफिकेट तिथे तुम्हाला प्रस्तुत करावं लागते. आणि रेल्वे फॉर्मॅटनुसार आर आर बीने जो फॉर्मॅट तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये दिलेला आहे त्या फॉर्मॅटनुसार तुम्हाला ते जे प्रमाणपत्र आहे ते बनवून घ्यावे लागते आणि तेच तुम्हाला तिथे प्रस्तुत करावे लागते. याशिवाय तुम्हाला स्टेट लेवलचं सुद्धा तुम्हाला तिथे प्रस्तुत करावं लागणार आणि हे फक्त त्याच विद्यार्थ्यांना करावं लागणार ज्या विद्यार्थ्यांनी स्टेट लेवलचं कास्ट सर्टिफिकेट अपलोड केलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी सेंट्रल लेवल कास्ट सर्टिफिकेट आधीच बनवून घेतलेलं आहे आणि सेंट्रल कास्ट सर्टिफिकेटच त्यांनी तिथे अपलोड केलेलं आहे त्यांना स्टेट कास्ट सर्टिफिकेट प्रोड्यूस करण्याची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस स्टेट कास्ट सर्टिफिकेट दाखवण्याची काही गरज नाही. तुम्ही सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट दाखवलं तरीसुद्धा तिथे चालणार आहे. ठीक आहे. आता प्रमाणपत्र जे तुमचं स्टेट प्रमाणपत्र आहे, स्टेट कास्ट सर्टिफिकेट आहे, त्याची तारीख काय पाहिजे? तर बघा, लास्ट डेटच्या आधी कोणत्याही तारखेचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तरीसुद्धा तुम्हाला तिथे ते चालणार आहे. काही विद्यार्थ्यांकडे खूप खूप बघा जुने सर्टिफिकेट आहे ते सुद्धा तुम्हाला चालणार आहे, परंतु लास्ट डेटच्या आधीचं सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. त्यासोबत चालू वर्षाचं नॉन क्रिमिलेयर सुद्धा तुम्हाला तिथे लागणार आहे. ठीक आहे. आता बघा आणखी एक महत्त्वपूर्ण गोष्ट, सर्वात महत्त्वपूर्ण हेच आहे जे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ब्लँक स्लाइडवर मी तुम्हाला सांगतो, तुमचं जे स्टेट कास्ट सर्टिफिकेट आहे ते अपलोड करायच्या आधी तुम्हाला चेक करायचे आहे की तुमच्या तुमचे जे कास्ट तुमची कास्ट आहे ती स्टेटमध्ये ज्या कॅटेगरीमध्ये आहे सेंट्रलमध्ये सुद्धा त्याच कॅटेगरीमध्ये असणे गरजेचे आहे. म्हणजेच बघा इथे मी सांगतो स्टेट आणि सेंट्रल. ओके, तुमची जर कास्ट ओबीसी कॅटेगरीमध्ये असेल स्टेटमध्ये, तुमच्या राज्यामध्ये जर तुमची कास्ट ओबीसी कॅटेगरीमध्ये असेल तर सेंट्रलमध्ये सुद्धा ओबीसी कॅटेगरीमध्येच असणे गरजेचे आहे. तेव्हाच तुम्ही तुमचं स्टेट सर्टिफिकेट ओबीसी कॅटेगरीतून अपलोड करू शकता. जर तुमचं सर्टिफिकेट तुमची जे कास्ट आहे ती एस सी कॅटेगरीमध्ये आहे स्टेटमध्ये आणि सेंट्रलमध्ये जाऊन तुम्ही ओबीसी होता, म्हणजे ओबीसी कॅटेगरी तुमची आहे सेंट्रलमध्ये, तर तुमचं कास्ट सर्टिफिकेट तिथे मग तुम्ही अपलोड करू नका. तुम्ही सेंट्रलचे कास्ट सर्टिफिकेट काढून टाका, नाहीतर तुम्ही जनरल कॅटेगरीमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे. तुमची जी कास्ट आहे ती स्टेटमध्ये जर वेगळ्या कॅटेगरीमध्ये असेल आणि सेंट्रलमध्ये जर वेगळ्या कॅटेगरीमध्ये असेल तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्हाला प्रॉब्लेम होणार आहे. ओके, म्हणून रिस्क तुम्ही घेऊ नका. तुमची कास्ट स्टेटमध्ये ज्या कॅटेगरीमध्ये आहे त्याच कॅटेगरीमध्ये ओबीसी सेंट्रलमध्ये सुद्धा असणे गरजेचे आहे. तेव्हा तुम्ही स्टेटचं तुमचं कास्ट सर्टिफिकेट तुम्ही तिथे अपलोड करू शकता आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस स्टेट आणि सेंट्रलचं दोनही कास्ट सर्टिफिकेट तुम्ही तिथे प्रोड्यूस तुम्हाला तुम्हाला करावा लागणार आहे. तुमची कास्ट स्टेटमध्ये ज्या कॅटेगरीमध्ये आहे त्याच कॅटेगरीमध्ये सेंट्रलमध्ये सुद्धा असणे गरजेचे आहे. तेव्हाच तुम्ही तुमचं स्टेटचं जे कास्ट सर्टिफिकेट आहे ते तुम्ही अपलोड करू शकता किंवा त्यावरील नंबर तुम्ही तिथे टाकू शकता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. तुमच्या मनामध्ये काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही ते मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. याशिवाय आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे. टेलिग्राम चॅनल तुम्ही टेलिग्रामवर जाऊन Sarkari Naukari Patrak अशा प्रकारे आपल्या चॅनलचं नाव तुम्ही सर्च करा आणि चॅनल जॉईन करा. तिथे सुद्धा तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. तिथे कमेंट सेक्शन ओपन आहे. कमेंट कमेंटच्या टॅबवर क्लिक करून तुम्ही मला तिथे कमेंट विचार तुम्ही तिथे प्रश्न विचारू शकता. तिथे सुद्धा मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाची उत्तरे देत असतो. ओके, आता आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करत राहा. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून टाका. धन्यवाद.